मित्रांनो, आत्ता आपण बकरं बाहेर सोडलेले संध्याकाळी जरा फिरायला, चारा चारा पाण्यासाठी. तुम्ही बघू शकता, आता त्यांनी खुराक पूर्णपणे खाऊन टाकलेला आहे. <clears throat> साधारणतः आपलं बोकड तुम्हाला दाखवतो मित्रांनो, कारण जास्त जवळून कधी बोकड दाखवलेलं नव्हतं मी. तुम्ही बघू शकता एकदम वजन कसं आहे बोकडाचं काय. तर मित्रांनो, याच्यावरती आपण मेहनत घेतोय आणि फक्त बोकड खरेदी करत असताना मित्रांनो, बोकडाची तब्येत चांगली बघून घेत जा, कारण जेवढं तुम्ही बकरू चांगलं बघून घ्याल आणि तेवढं तुमचा फायदा होणार भविष्यात. आता हे बघा, आपण दोन टोकऱ्यामध्ये त्यांना खुराक ठेवला होता, परंतु ते काय करतात, आता बकरं झाली जादा आणि दोन टोकऱ्या ते सगळ्या टोकऱ्यामधून सांडून देतात. चिंटू, ते भरून ठेव रे यांना, मुरघास ठेव. हा ना ना. तर मित्रांनो, आपण चाऱ्याचं असं विभाजन करत असतो. एका बाजूला आपण त्यांना खुराक ठेवत असतो, एका बाजूला हे असं काहीतरी शेतामधलं गवत असं मुद्दाम वरती टांगून ठेवतो मित्रांनो. कारण काय होतं, आता हे स्टेप बनवलेलं आहे मी विटाला, याच्यावरती बकरं उभे राहून आणि मग चारा खाता, म्हणजे त्यांचा व्यायाम चांगला होतो मित्रांनो. तर या बाजूला आपण त्यांना लिंबाचा पाला दिलेला आहे. आता सकाळी आपण बकानाचा पाला दिला होता मित्रांनो. थोडंसं पाल्यामध्ये चेंज केलं की मग त्यांचं रुटीन एकदम व्यवस्थित होऊन जातं. आता हे बघा, बघू शकता तुम्ही, आपल्याकडं जे बकरं आहेत मित्रांनो, तर ते आपला मुरघास एकदम मस्त मुरघास खाता मित्रांनो. आणि खास आज त्यांच्यासाठीच आपण गव्हाणीची तयारी चालू आहे. चुलत भाऊ काम करतोय मित्रांनो, आपलं गव्हाणीचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. अशा दोन गव्हाणी बनवायचे, 5.5 फुटाची गव्हाणी मित्रांनो. रेवनाथ, किती बाय कितीची असणार आहे गव्हाणी? साईज काय असणार आहे आपल्या? हाईटला किती राहणार आहे?
1.5 बाय 6.
1.5 बाय 6 ना? तर मित्रांनो, बघू शकता, आपण थोडंसं कमी भांडवलामध्ये काम करण्याचा प्रयत्न केला. आपण हा किरसिंग पाईप वापरलेला आहे आपल्याला खासी मुरघासासाठी आणि त्यांना आपण जे खुराक टाकतो त्याच्यासाठी आपलं गव्हाण बनवायची मित्रांनो. मित्रांनो, बघू शकता, खास आपण ज्याच्यासाठी हा पाला वरती टांगून ठेवतोय, त्या विटांवरती टाकून ठेवतोय, तर त्याचा फायदा असा होतोय की बकरं असे चढ उतार करून खात्या, काही बकरं त्याच्यावरती चढात्या, तिथून खाली उड्या घेता मित्रांनो. पिल्लांचा, आपल्या बकरांचा भरपूर व्यायाम होतो, म्हणजे त्यांची तब्येत एकदम तंदुरुस्त राहते मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपले बकरं कसे.
आणि हे आपल्या बकराकडे दोन माणसं ठेवले आपण. हा एक आणि हा एक छोटा. होय खालीच. अशी कोणाला गव्हाण पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता मित्रांनो. ही खाद्य खाण्यासाठी, त्यानंतर मुरघासासाठी आपण ही गव्हाण बनवलेली मित्रांनो. अजून एक गव्हाण बनवायची आपलं, त्याचं मटेरियल आपलं कटिंग करून झालंय. सुंदर अशी गव्हाण तयार झालेली. आता ही वरची वेल्डिंग चालू आहे. आणि मित्रांनो, गव्हाणे आपल्या तयार झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये काय झालं मित्रांनो, आपण ज्या ज्या ठिकाणी वेल्डिंग केली ना, त्याची तिची बर असते ती आपल्या गव्हाणीमध्ये पडली होती. आणि आता आपल्या उद्या सकाळच्याला बकरं सोडायला गव्हाणी रेडी करायचं आहे, म्हणून म्हटलं जरा या गव्हाणी धुवून काढू.
तर मित्रांनो, गावान कशी वाटते बघा. माझ्या आमचे मामाच कामगार याचे स्वस्तात मस्त गावान बनवली. दररोज सकाळी बकरांना तिकडे घराकडे जात असल्यामुळे ते त्रास व्हायचा आम्हाला. काम असलं आमचं तेवढंच. बकरं सांभाळायचं काम असलं आमचा.
तर गव्हाण कशी कशी वाटली आपण सांग बरं, कशी बनवली आपण गव्हाण?
तर इथं हा जो हे जे दिसतं ना तुम्हाला आतमध्ये, हा क्रेसिंग पाईप आहे.
हा मित्रांनो,
याचे दोन तुकडे केले आणि 5.5-5 फुटाचे दोन गावानी बनवल्या. याच्यामध्ये याच्यात 8 बकरा आणि त्याच्यात 9 असे एक सगळे मिळून 17 बकरे ते ॲडजस्ट होऊ शकतात. सकाळी खुराक आणि खाद्य टाकण्यासाठी एकदम ओके गावाने, स्वस्तात मस्त. कशी वाटली सांगा.
तर कसं वाटतंय मित्रांनो आपलं गोठा, आपलं नियोजन कमेंट करून नक्की सांगत चला. मी Akash Varpe, Akash Varpe व्लॉगवरती आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो तुमचं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.